रामकृष्ण हरी बापू, हो संग्राम बापू, तुम्ही चुकलात, तुम्ही चुकलात. त्याचं कारण आहे, विषय कीर्तनातली कीर्तनात मिटवता आला असता, जाग्यावरच प्रश्न मिटला असता. पण त्या ठिकाणी एका ऐकणाऱ्या एका श्रोत्याने, असेल तो बाळासाहेब थोरातांचा PA, त्या ठिकाणी शब्द वापरला होता की महाराज अभंगावर या. त्यावेळेस तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं की वा वा, अभंग ऐकणारा सुद्धा श्रोता इथं बसलेला आहे, असं म्हणून तुम्ही गोष्ट बाजूला नेऊन किंवा तो मुद्दा हाणून पाडून आपल्या कीर्तनाला सुरुवात करू शकत होतात. पण तुम्ही त्याला परत विचारलं, तुला अभंग पाठ आहे का? तो प्रामाणिकपणे म्हणतोय मी श्रोता आहे, मी तुमचं ऐकायला आलोय, मी काही कीर्तनकार नाही किंवा मला काही जास्त कळत नाही, मला अभंग पाठ नाही. तरीसुद्धा तुम्ही म्हणताय की तो अभंग पाठ असेल तर तुला माझं मानधन देतो. महाराज, तुम्हाला अभंग पाठ आहे म्हणूनच लोकांनी मानधन दिलं, हेही लक्षात ठेवा. आणि सगळंच सगळ्याला पाठ नसतं. विषय तिथं संपून नेला असता तर वारकरी संप्रदायाबद्दल जी लोक आज सोशल मीडियावर बोलतायत ती बोलली नसती. हे बोलायचं कारण काय आहे? खरं तर आज बंडातात्या कराडकर तुमच्याकडे बघून विचार करत असतील, आपल्यासारख्या कीर्तनकाराकडे बघून की मी काय बोलावं, कारण बंडातात्या कराडकरासारख्यांनी या संप्रदायाला आतापर्यंत वाचवण्याचं काम केलंय. अरे कलेक्टरच्या अंगावर टाळ घेऊन जाणारे बंडातात्या आज शांत आहेत, त्याचं कारण आहे परकीयाशी लढता येतं पण आपली माणसं येड्यावणी करायला लागल्यावर आपल्याला काही करता येत नाही. हा भाव बंडातात्यांच्या मनामध्ये असेल. अनेक संप्रदायामध्ये या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. तुम्ही तिथंच हाणून विषय पाडला असता, तुझा विषय संपवला असता तरी चांगलं झालं असतं. आणि चुकलं माझं, मी कीर्तन आता पुढं अभंगावर बोलतो असं केलं असतं तर जमलं असतं. परंतु तुम्ही चालू असलेल्या तुमच्या वक्तव्यावर महाराज अभंगावर या, हा तुमचा इथं युगो तुमचा दुखवला आणि तुमच्या युगो दुखवल्यामुळे आज संप्रदायाला खाली मान घालावी लागली. ही वस्तुस्थिती ही तुम्हाला मान्य करावी लागेल. आणि मग ठीक आहे ना, तिथून तो जो काय गदारोळ झाला, जो काय राडा झाला, तो काय झाला, कसा झाला, काल महाराष्ट्राने सर्व फुटेज पाहिले त्याचे, एका CCTV कॅमेऱ्यातून, मंदिराच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये सगळं आलं आहे की कशा पद्धतीने तो विषय गौण नाही, जाऊ द्या, तो विषय नाही. पण इथं तुम्ही तेवढं झाल्याच्या नंतर तुम्ही शांत संयमी भूमिका घेणं गरजेचं होती, कारण तुम्ही ज्ञानोबाराय तुकोबारायच्या विचाराचा वारसा घेऊन चालण्यासाठी एक कीर्तनकार म्हणून महाराष्ट्रामध्ये, मग तुम्ही शांत बसून ही भूमिका मांडता आली असती किंवा तुम्हाला निभवता आली असती. परंतु तुम्हाला लगेच या ही लोकांचे शाबासकी पाठीवर घ्यायची होती ना, त्यावेळेस तुम्ही लगेच रिॲक्ट झाले की बाळासाहेब थोरात मला नथुराम गोडसे. बाळासाहेब थोराताचा काय संबंध? कोण बाळासाहेब थोरात? त्यांचा तिथं काय संबंध? त्या कीर्तनामध्ये तो कार्यकर्ता होता तेवढा संबंध. बाकी बाळासाहेब, उलट तुम्ही बाळासाहेब थोरातांचं नाव घेऊन आणि तुम्ही तो तुम्हाला मोठं स्वतःला, कारण तुमचं मी एका कीर्तनामध्ये तुमचंच वक्तव्य ऐकलं होतं, जाऊ दे आता त्या बारीक सारीक गोष्टीवर मला बोलायचं नाही. परंतु या गोष्टीमुळं काय झालं, या वक्तव्यामुळं तुम्ही बाळासाहेब थोरात मध्ये आणला आणि या गोष्टी झाल्यामुळं काय झालं, आता बाळासाहेब थोरात राजकारणी आहेत, त्यांचा PA असेल, कोण कार्यकर्ते असतील, तो विषय कोण आहे. आणि अजून महत्त्वाची गोष्ट बोलायची होती, ज्यावेळेस राजकीय पक्षाने ठेवलेलं कीर्तन असेल ना, तर तुम्ही त्या नेत्याची काय लाल करायची तर करा, तुम्हाला परवानगी आहे. पण अखंड हरिनाम सप्ताह सगळं गाव मिळून एकत्र करत असतं आणि गाव एकत्र मिळून सप्ताह करण्यासाठी काय पापड पेलावे लागतात ना, त्या संयोजक कमिटीला विचारा, त्यांना सगळ्याला मना विश्वासात घेऊन सगळ्याची मनधरणी करून सप्ताह चालवायचा असतो. कारण ही वारकरी संप्रदायाची परंपरा ही टिकवायची, ही चालवायची आहे, म्हणून ते खूप विचार करून सगळ्या जणांना एकत्र घेऊन येत आहेत. आणि तिथं तुम्ही एकाची लाल करण्यासाठी जर गावातलं वातावरण खराब करत असाल तर योग्य नाही. तुम्हाला काय माहीत म्हणा, तुम्ही कोणता सप्ताह केलाय तर तुम्हाला सप्ताहासाठी काय करावं लागतं माहीत आहे. दुसऱ्याच्या कार्यक्रमात जाऊन तिथलं मानधन घेऊन तिथल्या लोकांच्याबद्दल काड्या लावण्यापेक्षा आपण आतापर्यंत केलं तरी काय. आणि राहिला विषय हिंदुत्ववादीचा, तर हिंदुत्व हे कोणाला शिकवण्याची गरज नाही. हिंदुत्व कधी धोक्यात नाही, धोक्यात असणार नाही, कारण आणि भूमिका वेगळी आहे. त्यामुळं काही गोष्टी आपण लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं तुम्हाला गाव काय सप्ताहामध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा सांगा, ज्ञानोबाराय तुकोबारायचे विचार सांगा. धर्माच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुकोबाराय स्पष्ट म्हणतात, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. किती लोकांना तुम्ही नामस्मरण करायला लावलं का? नथुरामाच्या गप्पा आणून, त्या नथुराम गोडसेच्या गप्पा आणून नसतं हिंदुत्व सिद्ध होत महाराज. याच्यासाठी आपल्याला वारकरी संप्रदायाची हरिपाठ किती लोकांनी पाठ करावा, किती लोकांनी नामचिंतन करावं, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, या युक्तीची शिकवण आपण दिली तर खऱ्या अर्थानं धर्माचं पालन होईल. कोणावर आक्षेप घेण्यापेक्षा, कोणावर बोलण्यापेक्षा मला का बोलावं लागते, कारण महाराष्ट्रामध्ये एवढे कीर्तनकार आहेत पण बोलावं कोणी हा प्रश्न आहे. त्यामुळं साहजिकच कोणा एकाला तरी ट्रोल व्हावं लागणार आहे, कोणा एकाला तरी तो त्रास सहन करावा लागणार आहे. तो त्रास मी सहन करतोय, कारण मलाही अनेक जण फोन करतायत ना, काही चाटुगिरी हिंदुत्व स्वतःला म्हणणारे, म्हणजे हिंदुत्वाचं त्यांचं काही देणं घेणं नाही, त्यांना त्याच्याबद्दल काही देणं घेणं नाही, पण तरीसुद्धा फोन करतायत. तर माझी विनंती आहे की असे फोन करण्यापेक्षा आपण अतिशय महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि राहिला विषय नथुराम गोडसे, तर त्याचं समर्थन कधी वारकरी संप्रदाय करत नाही. महाराज तुम्ही म्हणले असते मला नरसिंह व्हायला लावू नका, मी कोथळा बाहेर काढतो, तर आम्हाला सुद्धा बरं वाटलं असतं. छत्रपती शिवाजी महाराज व्हायला लावू नका, मी अफजल्याचा कसा कोथळा बाहेर काढला तसा तुमचा काढेल, धर्माच्या विरोधात येणारच, आम्ही मान्य केलं असतं. नथुरामचं समर्थन होऊ शकत नाही. म्हणून माझी पुन्हा एकदा विनंती आहे की आपण संप्रदायात जेव्हा वारकरी अखंड हरिनाम सप्ताहातलं कीर्तन असेल तेव्हा मर्यादा सांभाळायचं असेल तर कीर्तन करा. हां, तुम्हाला वारकरी संप्रदाय ज्यावेळेस अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करतो तेव्हा तुम्ही तरी मर्यादा सांभाळा, कारण गावगाडा एकत्रित ठेवणं ही खूप मोठी जबाबदारी आहे. आणि सध्या रील्सच्या जमान्यात 2 तास लोक कीर्तनाला बसवणं फारच चॅलेंजिंग झालं हो. आणि त्यामुळं आपली विनंती आहे की संप्रदायाचं नाव मोठं करता येत नसेल तर करू नका, पण मान खाली घालेल असं कर्तव्य कोणाकोणी होऊ नये एवढंच सांगतो. तुर्तासा थांबतो. काही वाटलं असेल, चुकलं असेल तर मलाही नक्की कळवा, खाली कमेंट करा. आणि आवडलं असेल तर आपल्या पणका या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की आपल्याला काय वाटतंय. तुर्तासा थांबतो. रामकृष्ण हरी.